श्री साईबाबांच्या एकशे सातव्या पुण्यतिथी उत्सवात जे आहे ते आज सुरुवात झालेली आहे सकाळी काकड आरतीनंतर बाबांच्या प्रतिमेची त्याचप्रमाणे बाबांच्या पोतीची शोभायात्रा काढण्यात आलेली होती त्यानंतर द्वारकामाईमध्ये जे आहे ते अखंड साई चरित्र पारायणाला सुरुवात झालेली आहे भक्तांची गर्दी जी आहे ती वाढत आहे उद्या जो आहे तो उत्सवाचा मुख्य दिवस आहे जास्तीत जास्त भाविकांना चांगल्या रीतीने दर्शन व्हावं म्हणून जे आहे ते मंदिर रात्रभर भक्तांसाठी दर्शनासाठी खुलं राहणार आहे त्याचप्रमाणे उद्या संध्याकाळी जे आहेत ते ज्येष्ठ गायक जे आहेत शैलेंद्र भारती यांचा साई भजन संध्याचा कार्यक्रम जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे सर्व भक्त जे या ठिकाणी येतील त्यांची राहण्याची प्रसादाची जेवणाची सर्व व्यवस्था जी आहे ती संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे सर्व साई भक्तांनी या उत्सवामध्ये जे आहे सहभागी व्हावं असं आवाहन मी या निमित्ताने श्री साईबाबा संस्थांच्या वतीने करीत आहे फुलाचं डेकोरेशन उत्सवाच्या निमित्ताने जे आहे ते ओरिसाचे साई भक्त जे आहेत त्यांनी फुलाचं डेकोरेशन केलेलं आहे आणि समोर जे आहे द्वारकामाई मंडळ जे आहे ते मागील चौतीस पस्तीस वर्षापासून जे आहे ते दर उत्सवाला जे आहे ते डेकोरेशन करत असतं यावेळी जे आहे ते समुद्र समुद्रमंथनाचा देखावा जो आहे तो द्वारकामाई मंडळाच्या वतीने के सादर केलेला आहे या कालावधीमध्ये जवळपास अडीच ते तीन लाख भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येण्याची शक्यता आहे त्यानिमित्ताने लाडू प्रसादाची व्यवस्था बुंदी प्रसादाची व्यवस्था त्याचप्रमाणे भोजन व्यवस्था जी आहे प्रसादालयातली भोजन व्यवस्था सर्व करण्यात आलेली आहे प्रत्येक दिवशी जे आहे ते वेगवेगळ्या वे मिष्टान्न जे आहे ते प्रसादामध्ये देण्यात <स्थास्था> येणार